नमोबुद्धाय, जय भीम. आपण बार्टीमध्ये अ, जोगदंड सर यांच्याकडे आलेलो आहोत. ह्या वर्षीचा रमाई महोत्सव अ, कसा असणार आहे त्याची माहिती सरांकडनं आपण घेऊयात.
अ, सर्वांना सप्रेम जय भीम. महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, जे माझ्या मते महाराष्ट्रामध्ये एवढं छान स्मारक पुण्यामध्ये आमचे मित्र आयुष्यमान विठ्ठलजी गायकवाड यांनी इथे बांधलं. रमाईचा एक पूर्ण आकृती पुतळा आणि एक राष्ट्रीय स्मारक. सात फेब्रुवारीला माता रमाई यांची जयंती. या जयंतीच्या औचित्यानं गेल्या काही वर्षापासून आदरणीय विठ्ठल गायकवाड साहेब एक रमाईचा मोठा महोत्सव आयोजित करतात पुण्यामध्ये. विशेषतः त्यांची कन्या प्रेरणा गायकवाड व त्यांचे इतर सगळे सहकारी लताताई राजगुरू असतील, सचिन इटनकर साहेब आहेत, प्रमोद आडकरजी, कुणाल राजगुरू आणि बाकी सगळी मंडळी आहे. या सगळ्यांना निमंत्रित करून आणि पुण्यातले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे आंबेडकरी चळवळीतील किंवा इतर क्षेत्रातले सगळे कार्यकर्ते, वक्ते, विचारवंत, साहित्यिक यांच्या वतीनं हा रमाई महोत्सव यावर्षी एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी रमाई जयंतीनिमित्त माझ्या मते हा देशातला पहिलाच प्रयोग असेल की एवढा सात दिवसाचा महोत्सव रमाईच्या नावाने होतोय. कारण रमाई यांचंसुद्धा योगदान डॉक्टर बाबासाहेबांच्या यशामध्ये फार मौलिक स्वरूपाचं होतं, ते आपल्याला विसरता कामा नये. आणि त्याची जाण खऱ्या अर्थानं आमचे गायकवाड साहेब यांनी ठेवून माता रमाई यांच्या विचारांचा महोत्सव होतो आहे. खरं तर रमाई यांचं गाव वनंद इथे सुद्धा सात तारखेला मोठा कार्यक्रम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टीच्या वतीनं तिथे एक कार्यक्रमाचं आयोजन होते आहे. आणि याही कार्यक्रमामध्ये आपल्या संस्थेच्या वतीनं एक बार्टीचा स्टॉल आपण सात दिवस लावणार आहोत. तिथून महापुरुषांच्या विचारांचा प्रचार प्रसार, बार्टीच्या योजनांची माहिती, त्याचबरोबर काही रमाईच्या जीवनातील काही प्रसंग, घटना इथे असे तिथे त्या स्टॉलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न आहे राहील. मला आनंद आहे की बार्टीचे महासंचालक सुनीलजी वारेसाहेब यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी सगळी जी आम्हाला जे मार्गदर्शन आहे ते केलेलं आहे. आणि यावर्षी बार्टीचा चांगला स्टॉल की आता एकदा सुरू झाले की दरवर्षी आपल्याला तिथे बार्टीच्या वतीने, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था ही संस्था महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात करत असते आणि रमाईच्याच कार्याला सुद्धा अधिक उजाळा मिळावा या दृष्टिकोनातून हा महोत्सव बार्टीच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि बार्टीच्या अगदी जवळ शेजारी हा महोत्सव भरतो आहे. मला याचा आनंद आहे की या महोत्सवात अनेक कार्यक्रम होत आहेत. त्याच्यामध्ये रमाईच्या पुस्तक प्रकाशन सोहळा असेल, सुभेदार रामजी बाबा आंबेडकर स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा असेल. सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही उद्योजक होणारच, की आंबेडकरी चळवळीतील जे कार्यकर्ते आहेत ते उद्योजक झाले पाहिजे, श्रीमंत झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून हाही त्यांनी विषय फार महत्त्वाचा ठेवला, म्हणून मला त्यांचं विशेष कौतुक करावंसं वाटते. विनोदी कार्यक्रम पण ठेवला आहे, त्याचबरोबर रमाईच्या लेकरांचं कवी संमेलन हे कार्यक्रम ठेवला आहे. एक शाम रमाई के नाम, वा हा तर एक वेगळा कार्यक्रम ज्येष्ठ गायक भगवान धेंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा. आणि रमाई रत्न पुरस्कार सोहळा हा एक महत्त्वाचा आहे आणि तो लताताई राजगुरू एक अत्यंत चांगल्या आपल्या नगरसेविका होत्या, त्यांची निवड त्यांनी केली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधान या विषयावर सुद्धा एक दर्जेदार असं व्याख्यान जे लोकमतचे संपादक आहेत संजय आवटे, म्हणजे भारतीय संविधानाचे फार गाढे अभ्यासक आहेत त्यांचा म्हणजे. आणि दुसरं आमचे एक मित्र डॉक्टर दत्ता कोहिनकर यांचा मनाची अमर्याद शक्ती, असे अत्यंत प्रेरणादायी, अत्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना आकर्षित करणारे किंवा त्यांच्यावर एक प्रभाव पाडणारे असे वेगळे कार्यक्रम प्रत्येक दिवशी त्यांनी नियोजनपूर्वक याचं केलेलं आहे. आणि या सगळ्याच कार्यक्रमाचा अवश्य सगळ्यांनी माझ्या मते लाभ घ्यायला पाहिजे, कारण प्रत्येक कार्यक्रम एवढा दर्जेदार आहे आणि त्यामुळं या महोत्सवाचं माझ्या मते एक वेगळं महत्त्व यावर्षी राहणार आहे. मला तर हे दोन तीन कार्यक्रम याच्यातले तर एवढे आवडले की गोष्टी रमाईचा रमाईच्या हे पुस्तक प्रकाशन सोहळा, एक शाम रमाई के नाम आणि रमाईच्या लेकराचे कवी संमेलन हे एक वेगळे कार्यक्रम आपण आयोजित केले. खरोखरच आपण अभिनंदनास पात्र आहात गायकवाड साहेब. आणि मी सगळ्या आंबेडकरी अनुयायांना, रमाईच्या सगळ्या लेकरांना कळकळीचं आवाहन करेल की आपण या महोत्सवामध्ये सहभागी झालं पाहिजे, नव्हे सहभागी व्हाच.
वा.
हा मला एक तुम्हाला संदेश द्यायचा आहे, कारण त्यागमूर्ती रमाई आपण ज्यांना म्हणतो की त्यांनी जर त्याग केला नसला तर आपण कुठं असतो याची जाण प्रत्येकाने ठेवायला पाहिजे. विशेषतः महिला मंडळींनी आता या कार्यक्रमामध्ये पांढऱ्या शुभ्र साड्या घालून त्या दिवशी यायला हवं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि या रमाई महोत्सवाची शोभा आपल्या सगळ्यांना वाढवायची आहे. रमाईचा महोत्सव काही दिवस वर्षांमध्ये जागतिक स्तरावर कसा नेता येईल यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे आहेत, एवढं बोलतो आणि सगळ्यांना आवाहन करतो की आपण या महोत्सवाचे एक सदस्य व्हा किंवा महोत्सवाचे एक सहभागी म्हणून आपण त्याच्यामध्ये सहभाग नोंदवा असं आवाहन करतो. जय भीम, धन्यवाद.